दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
मंत्रालयात उरण, पनवेल आणि पेण तालुक्यातील स्थानिक खाण मालक आणि क्रशर मालक यांच्या समस्यांसंदर्भात वनमंत्री गणेश नाईक आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यावेळी रायगडचे जिल्हाधिकारी, उरण आणि पनवेलचे तहसीलदार यांनी स्वराज इन्फ्रा LLP या कंपनीच्या दबावाखाली येऊन उरण पनवेल तालुक्यातील दगडखाण आणि क्रशर बंद केले होते. हा महत्त्वाचा मुद्दा यावेळी मांडण्यात आला. रायगड जिल्ह्यातील उरण पनवेल परिसरात दगडखाणीची रॉयल्टी बुडवून महसूल खात्याचा 600 कोटीहून अधिक रुपयांचा भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी वनमंत्री गणेश नाईक आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी SIT नेमून चौकशीचे आदेश दिले आहेत. रॉयल्टी न भरल्याने शासनाचे करोडोंचे नुकसान झाले आहे, परंतु या भ्रष्टाचार करणाऱ्या कंपन्यांवर कायदेशीर कारवाई करण्याऐवजी रायगड जिल्ह्यातील महसूलचे अधिकारी मूग गिळून गप्प बसले आहेत. परंतु आता SIT नेमल्यामुळे स्वराज इन्फ्रा LLP आणि भारतीय इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड या कंपन्यांची भ्रष्टाचाराची सर्व प्रकरणे आता उघडकीस होणार आहेत. सदर बैठकीस ॲडव्होकेट संकेत ठाकूर, उरण पनवेल आणि पेण तालुक्यातील दगडखाण मालक, क्रशर मालक NG Thakur, Shashikala Patil, Nishant Patil आणि चेतन ठाकूर उपस्थित होते. Bureau report, Disha Entertainment and News.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.